ही पिशवी आहे की ज्याच्यामध्ये याच्यात अडकलेले पतंग आपण इथे खाली त्याचं तोंड बांधून ठेवतो आणि ते अडकून राहतात. याला वरचं जे आहे त्याला लीड किंवा झाकण, या झाकणामध्ये या ठिकाणी खाच आहे, दिसते. या खाचेमध्ये हा ल्यूर आपण बसवत असतो, परंतु हा ल्यूर बसवत असताना आपला उघड्या हाताने त्याला संपर्क नाही झाला पाहिजे. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं सर, एक मिनिट पकडा फक्त याला. याची जी मगाशी सांगितल्याप्रमाणे जी हाईट आपल्याला ठेवायची सापळ्याची, ही किती पाहिजे?
सहा फूट म्हणून.
पिकाच्या अर्धा फूट उंच. काठी ही सहा फूट उंच असावी, जेणेकरून जेवढी पराठी वाढेल तस तसं आपल्याला हे वरवर सरकवता येईल. आता ह्या स्टेजला पंचेचाळीस साठ दिवसाच्या पिकामध्ये साधारणतः या अंतरावर जर आपण लावलं आहे का अर्धा फूट, हा या पद्धतीनं इथं आपण त्याला फिक्स करू शकता. फक्त पकडू लागा, एक फुटापेक्षा जास्त उंचही नाही घ्यायचं, अर्धा ते एक फुटाच्या दरम्यान. त्यानंतर हे जे काही आपलं हे आहे खालचं तोंड, हे त्याचं व्यवस्थित असं फोल्ड करा आणि या पद्धतीनं हा जो रबर याच्या सोबत दिलेला असतो तो व्यवस्थित त्याला टाय करून जास्तीत जास्त घट्ट बांधा, जेणेकरून तो रबर निसटला नाही पाहिजे. हा का बांधतोय आपण?
किडे खाली न गळ गळायला.
हा, कारण नाही तर मग नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, मग त्याच्यामुळे काही फायदा होणार नाही. म्हणून हे बांधायचं. आणि अजून एक धागा द्या, कारण हे असं वाऱ्याने जर मोकळं ठेवलं तर ते किडे आले तरी हे वाऱ्याने फडफडून तुटेल.
त्याला बांधायचं, त्याला बांधायचं तर ते येत नाही किडे जवळ.
जसं सर मगाशी म्हटले की सापळा तुटला तर त्याचा मेंटेनन्सचा भाग आहे हा, म्हणून त्याला व्यवस्थित आपलं हलकं बांधा याच्यामध्ये. आणि या याच्यामध्ये ल्यूर आहे, म्हणजे गंध आहे मादीचा.
कात्री नाही,
याच्यामध्ये आतमध्ये रबरी आहे, गुलाबी रंगाचं रबर, तर याला आपला हात नाही लागला पाहिजे डायरेक्टली. आणि या याच्यामध्ये ल्यूर आहे, म्हणजे गंध आहे मादीचा.
कात्री नाही.
याच्यामध्ये आतमध्ये रबरी आहे, गुलाबी रंगाचं रबर, तर याला आपला हात नाही लागला पाहिजे डायरेक्टली. अशा पद्धतीनं काटा की हे इथं दिसतंय तुम्हाला,
नाही लागू द्यायचा शक्यतो.
हे पहा आपला जो हात आहे तो लागला ते निम्मा अंश त्याचा निघून गेला हाताला, कारण त्याच्यात गंध आहे. त्यामुळे वरचा रॅपर सहित बसवायचा आणि असा बसलेला आहे. ठीक आहे, दिसतोय बसलेला सगळ्यांना? आपल्याला नाही येणार, आपल्याला आला तर काय उपयोग आहे, आपल्याला नाही येणार तो, तो ज्याला पाहिजे त्याला येईल.
ज्याला सेन्स चांगले आहे त्याला येतो.
म्हणजे बिना सेन्स वाला माणूस आहे का तो?
सेन्स वाला होय,
पण नर मादा नाही
आणि या पद्धतीनं जे लीड आहे ह्या खाचांवर वरती व्यवस्थित आपल्याला बसवायचं.
नर पतंग नाही आवना.
हे जे खाचा दिलेले आहेत त्याच्यावर आपल्याला हे लीड बसवायचे फिट. अशा पद्धतीने बसवा की जे वाऱ्याने नंतर उडून नाही गेलं पाहिजे, नाहीतर ते मातीत पडलं ते ल्यूरवालं गुलाबी रंगाचं तर सगळं काम खतम. कंपनी टू कंपनी याची व्हॅलिडिटी वेगळी असते, तीस दिवसाची असते, पंचेचाळीस दिवसाची असते, साठ दिवसाची असते. पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या पुढे याच्यासाठी बदला की पुढे परिणाम कमी झाला तर ऐन वेळेला मॉथ जास्त यायला लागले तर अशा वेळी त्याची संख्या कमी नको व्हायला. याच्यामध्ये परिणामकारकता टिकून ठेवायची असेल तर पंचेचाळीस दिवसानंतर आपण याचा ल्यूर चेंज करा. पंचेचाळीसाव्या दिवशी चेंज केलं चालेल.